हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा. Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण पुरण बनवणार आहे एकदम पेढ्यासाठी सारखी सॉफ्ट पुरणपोळी आणि आमटी, कोणी सार पण म्हणतात त्याला. एकदम टेस्टी आणि फ्लेवरफुल बनते ही. एकदा तुम्ही नक्की या प्रकारे करून पहा. ही स्पेशल विदर्भीय स्टाईलची पुरणपोळी आहे. सगळ्यात पहिले मी एक या आकाराच्या ग्लासने चणा डाळ घेतली आहे. सगळ्यात पहिले ती पूर्ण निवडून घ्यायची. त्याच्यामध्ये जे त्याला हे राहतात, सालपट राहतात, ते डाळ काढून टाकायची किंवा ग्रीन कलरची डाळ काढून टाकायची, ती शिजत नाही. आणि त्याच्यामध्ये टाकायची एक 1/4 कप तांदूळ आणि ते छान कुकरला टाकून धुवून घ्यायचे पहिले 4-5 पाण्याने आणि त्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायची. म्हणजे डाळ एकदम छान शिजली पाहिजे या हिशोबाने 4-5 शिट्ट्या त्या कुकरला काढून घ्यायची. आता पहा, तुम्हाला दाखवते मी अशा प्रकारे. आणि ती चाळणीने ती डाळ गाळून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते पाणी निथळून घ्यायचं त्याच्यामधून आणि ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, त्याची आपण आमटी किंवा सार बनवणार आहे. ते मला पुरणाच्या पोळीसोबत पुष्कळ आवडते, पुष्कळ जणांना आवडते. कोणाला कढीसोबत आवडते, कोणाला तुपासोबत आवडते, कोणाला सारासोबत आवडते. मला आवडते गोडसोबत तिखट. सगळ्यात पहिले ही गरमागरमच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे, नाहीतर ती वाटल्या जाणार नाही व्यवस्थित. आणि छान एकदम एकदम मऊसर वाटून घ्यायची ती डाळ आणि गरमागरमच ही डाळ वाटायला लागेल, नाहीतर ती बारीक होणार नाही. हे त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवणार आहे, याचा आपण सार बनवणार आहे. सगळ्यात पहिले गूळ कट करून घ्यायची 1 वाटी, कारण की आपण ते सारासाठी त्यातलं काढलं आहे डाळ, म्हणून याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे, नाही तर 1.5 वाटी गूळ लागला असता. आणि आपण विदाऊट साखरही बनवत आहे, त्यामुळे गूळ वापरला आहे, म्हणजे आपण कोणी पण हे चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतो. सगळ्यात पहिले आपण कढईमध्ये जे बारीक केलेली डाळ होती ती ते काढली आहे, त्याच्यामध्ये आपण ते गॅसवर चढणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आपल्याला तूप आणि ते गूळ टाकणार आहे. जो गूळ आपण कट करून घेतला आहे तो गूळ टाकायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं तूप आणि ते छान मिक्स करायची. आणि इतकं मिक्स करायचं की ते गूळ पूर्ण वितळून गेला पाहिजे, त्याचा पाक छान त्या डाळीमध्ये ॲब्झॉर्ब झाला पाहिजे. हे आपलं टाकलं तूप आणि हे छान कढईमध्ये कंटिन्युअसली हलवत हलवत शिजून घ्यायचं, नाहीतर कढईला ते लागू शकते आणि आपल्या पुरणाची चव बिघडवू शकते. एकदम पेढ्यासारखं पुरण बनते. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. हे आहे जायफळ, मी एक भाग घेतला आहे जायफळचा आणि 5 विलायच्या घेतल्या आहे हिरव्या कलरच्या.
आणि जायफळ आणि विलायची हे बारीक चांगलं क्रश करून घ्यायचे. विलायची तशी क्रश होत नाही, तर त्याच्यामध्ये टाकायची थोडी साखर आणि ती चांगली बारीक करून घ्यायची. जायफळनी आणि विलायचीनी फ्लेवर पण छान येतो पुरणाला आणि पचायला हलकं जाते, त्यामुळे आपल्याला हे टाकणं मस्ट आहे. आणि हे मिक्स करून ठेवायचं आणि साईडला ठेवायचं, ते थंड होऊ द्यायचं पुरण. हे एकदम गरमागरम आपल्याला करता येणार नाही. त्याचसोबत आपण आता त्याच्याबरोबर बोलून घेऊया amti म्हणजे सार. सगळ्यात पहिले तेल चढवायचं गंजामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये टाकायचं मोहरी, जिरं आणि कांदा, लसण, अद्रक आणि टोमॅटोचा आपण मिक्सरला वाटून घेतलं आहे सारण, ते टाकायचं आणि छान भाजून घ्यायचं. हे तेल सुटेपर्यंत हे छान भाजून घ्यायचं सारण. सगळ्यात मेन आपल्याला शिजवायची पद्धतच असते टेस्ट उतरायसाठी. हे छान 5 मिनटं भाजून घ्यायचं, म्हणजे तेल सेपरेट झालं पाहिजे. त्याच्यामध्ये टाकायचं आलं लसणाची पेस्ट. त्याच्यामध्येच मी कोथिंबीरच्या काड्यासुद्धा वापरल्या आहे, एकदम छान फ्लेवर होतं त्यांनी. आणि याच्यामध्ये टाकायचं भाजलेल्या खोबऱ्याचं पावडर टाकायचं, मी पहिलेच बनवून ठेवत असते. आणि आपण टाकली आता कस्तुरी मेथी 1 चम्मच म्हणजे 1 टीस्पून कस्तुरी मेथी टाकली, त्यांनी छान फ्लेवर येतो. हे छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत भाजायचं, एकदम छान मस्त फ्लेवर होतो यांनी. छान भाजलं की त्याच्यामध्ये टाकायचं 2 चमच तिखट, 1 चमच मीठ, अर्धा चमच हळद आणि 2 चमच धनिया पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. ज्यामध्ये वाटण वाटलं होतं आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्या मसाल्यामध्ये टाकायचं आणि ते ग्रेव्ही छान शिजू द्यायची. जे आपण पुरणाची डाळ होती त्याच्यामध्ये गूळ मिक्स नाही केलं होतं, त्यातली आपण डाळ काढून ठेवली होती. डाळ या मसाल्यात टाकायची आणि छान भाजून घ्यायची मसाल्यामध्ये, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो, उतरतो. आणि ज्या भांड्यामध्ये आपण मिक्सरला वाटलं होतं ते पुरण, त्या पुरणात डाळ पुरणाची डाळ त्याच्यामध्येच पाणी टाकून आपण ते पाणी काढून ठेवलं आहे. ते पाणी या सारमध्येच आपण यूज करणार आहे. आणि सार चांगलं 10 मिनटं किमान 10-15 मिनटं छान बारीक आचेवर शिजून घ्यायचं. एकदम फ्लेवरफुल, एकदम टेस्टी बनते ना. समजा आपल्याला पुरण करायचं नसेल ना, मी नुसतं सार पण बनवून कधी कधी खात असते, इतकं छान लागते सार आणि भात खूप छान लागतो. चला तर पुरणाच्या पोळ्या करायला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिले नरम सूत कणिक आपण भिजवून घेतली होती पहिलेच, ती चांगली मुरू द्यायची पहिले नॉर्मल कणिक भिजवून, आणि ती मुरू द्यायची 15 मिनटं. आणि नंतर थंड झालेलं पुरण त्याच्यामध्ये भरायचं, जास्त प्रमाणात भरायचं, कमी प्रमाणात भरायचं नाही. आणि सर्व जवळ घेऊन ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे पूर्ण जवळ घ्यायचं पाती आणि एक्स्ट्रा कणिक पूर्ण काढून घ्यायची, म्हणजे त्याला नावालाच फक्त कणिक राहते. आणि थोडं पीठ वरतून टाकून एकदम हलक्या हाताने पुरणाची पोळी आपण लाटून घेऊया. ही विदर्भ स्टाईलची पोळी आहे. माझ्या घरी अशीच बनवतात. एकदम टेस्टी बनते आणि कोणी खाल्ली नाही एकदा तर पुन्हा करून मागणार या पद्धतीची, इतकी छान लागते. सगळ्यात पहिले तव्याला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित हळूवारपणे दोन्ही हाताने उचलून पुरणाची पोळी टाकायची, कारण की ती पुरण जास्त जास्त असल्यामुळे ती एकदम छान नरम राहते, त्यामुळे हळू टाकायची. आणि वरतून पण तेल थोडं लावून घ्यायचं आणि तवा फ्लिप करून पुरणाची पोळी पलटून घ्यायची. नाही तर तुम्हाला असं करता येत नसेल तर सरळ एका प्लेटमध्ये पुरणाची पोळी काढायची आणि ती प्लेटच उलटी तव्यावर पुन्हा घ्यायची. पहा, अशा प्रकारे आपण पुरणाची पोळी करून घेतली आहे. तर दुसरी बनवून दाखवतो तुम्हाला त्याचप्रमाणे. सगळ्यात पहिले जास्त प्रमाणात पुरण म्हणजे किमान 3 चम्मच पुरण आपण घेऊन घेतलं आहे आणि पूर्ण जमा करून घ्यायची पोळी. पातळ लाटायची. सगळ्यात मेन म्हणजे आजूबाजूला एकदम पातळ आणि मधात थोडीशी जाड ठेवायची, थोडी म्हणजे खूप कमी प्रमाणात, आणि ती छान लाटून घ्यायची. म्हणजे एकसारखी लेअर आपल्या पुरणाच्या पोळीवर येते, एकदम पातळ लेअर, एकदम जाड लेअरची पुरणाची पोळी चांगली लागत नाही. अशा प्रकारे छान भाजून घ्यायची आणि एकदम टेस्टी बनते. तुम्हाला वाटणार नाही पुरणाची पोळी खातासाठी पेढ्याची पोळी खाता इतकी छान फ्लेवर बनतो. आणि अशा प्रकारे नक्की करून पहा तुम्ही, मी जसं सांगितलं त्याप्रमाणे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.